संकष्ट चतुर्थी व्रत चंद्रोदयाची वेळ कधी असे करा गणेशपूजन पहा शुभमुहूर्त अनमान्यता वैशाख संकष्टी चतुर्थीला चंद्रोदय कधी आहे सोप्या पद्धतीने व्रतपूजन कसे करावे जाणून घ्या हिंदू नववर्ष सुरू झाले असून दुसरा वैशाख महिना सुरू आहे मराठी नववर्षातील दुसरी चतुर्थी साजरी होत आहे काही मान्यतांनुसार वैशाख महिन्यातील चतुर्थी एकदन चतुर्थी म्हणून ओळखली जाते या व्रतात गणपतीच्या एकदंत स्वरूपाचे पूजन केले जाते गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात गणेश व्रतांमध्ये संकाश चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते मे महिन्यातील वैशाख चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ व्रतपूजनाचा सोपा विधी आणि काही मान्यता जाणून घेऊया वैशाख चतुर्थीला वरिष्ठ आणि मालव्या राजयोग यांसारखे काही शुभ शुभयोग जुळून येत आहेत गणपती ही वैश्विक देवता आहे गणपती बुद्धीची देवता आहे गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणाही करू शकतो संकष्ट चतुर्थीचे व्रत एक काम्यव्रत आहे हे व्रत फार प्राचीन आहे हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते प्रत्येक संकष्टीला गणेशभक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात वैशाख संकष्ट चतुर्थी शुक्रवार सोळा मे दोन हजार पंचवीस वैशाखसंत चतुर्थी प्रारंभ शुक्रवार सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे शून्य चार वाजून शून्य तीन मिनिटे संकष्ट चतुर्थी समाप्ती शनिवार सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे शून्य पाच वाजून तेरा मिनिटे संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतीचे नामस्मरण काही विशेष स्तोत्रांचे पठण मंत्रांचे जप करणे अतिशय शुभ पुण्यफलदायी लाभदायी ठरू शकते असे सांगितले जाते प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दोहरता आहे संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणार आहे असे म्हटले जाते वैशाख संकाश चतुर्थी व्रत पूजन कसे करावे संकाश चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा गणपती बाप्पाची षोशोपचार किंवा पंचोपचार पूजा करावी शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा अभिषेक करते अथर्वशीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे अन्यथा ओम ग गणपते नाम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा यानंतर फुले अर्पण करावीत धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे संतोष चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ फलदायी मानले गेले आहे या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात असे सांगितले जाते दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुणेही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते वैदिक अनुसार चंद्रोदय रात्री दहा वाजन एकोणचाळीस मिनिटांनी होईल